स्पेशल असं काहीच करायचं नाहीये, फक्त शाम्पूमध्ये दोन वस्तू ॲड करायच्या आहेत आणि नॉर्मल ज्या पद्धतीनं आपण शाम्पू जो आहे तो करतो त्या पद्धतीनं तुम्ही केस जे आहे ते धुवून काढायचे आहेत, बस एवढंच करायचंय. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत ते तुमच्या लक्षात आलंच असेल, तर अगदी बरोबर आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये खूप मोठा असा व्हिडिओ होणार नाही, खूप छोटासा व्हिडिओ होणार आहे, पण खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या ताई होममेड शॅम्पू बनवू शकत नाहीत, माझ्या चॅनलवरती होममेड शॅम्पूचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता जर बनवू बनवू शकत असाल तर. जर तुम्हाला ते शक्य नाही, तेवढा वेळ देणं शक्य नाही, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, अजिबात स्किप करू नका. तर बघा, ज्यांना होममेड शॅम्पू बनवणं शक्य नाही त्या ताईने तुमचा नियमित जो शॅम्पू तुम्ही वापरताय तो तुम्ही वापरू शकता. फक्त त्या शॅम्पूमध्ये अशा दोन वस्तू ॲड करायच्या आहेत ज्याने तुमचे जे केस आहेत ते लांब होतील, दाट होतील आणि तुमचा हेअरफॉल खूप जर होत असेल तो सुद्धा स्टॉप होईल. शिवाय प्रीमॅच्युअर हेअर तुम म्हणजे ग्रे हेअरचा प्रॉब्लेम असेल, पांढऱ्या केसांचा प्रॉब्लेम असेल तो सुद्धा सॉल्व्ह होणार आहे. तर बघा, इतके सारे फायदे या दोन वस्तूपासून मिळणार आहे, तेही कुठल्याही मेहनतीशिवाय. तर त्या कोणत्या वस्तू आहेत, कशा ॲड करायच्या, कशा वापरायच्या, हे सगळं डिटेल मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पण लक्षात ठेवायचं, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक नक्की करत जा, कारण की होतं काय की तुम्हाला व्हिडिओ आवडतो, तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो सुद्धा करता, पण व्हिडिओला लाईक करायला विसरता. त्यासाठी आताच सांगते की व्हिडिओला लाईक नक्की करा जर व्हिडिओ आवडला तर. तर चला व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करू. तर यासाठी आपल्याला लागणार आहे गरम पाणी. आंघोळीसाठी जे आपण गरम पाणी काढलेलं आहे त्यातलं पाणी घ्यायचंय एक मग भर म्हणा, छोट्या मगाने एक मग घ्या किंवा कप भर घेऊ शकता तुम्ही. तर पाणी आपल्याला गरमच हवं आहे, तर गरम पाणी घेतलेलं आहे, बाउलमध्ये घ्या, मगामध्ये घ्या, कशातही घ्या. तर आपल्याला एक कपभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही जो नियमित शॅम्पू वापरताय तो वापरू शकता. नाही म्हणलं तर कोणताही माइल्ड शॅम्पू वापरा, शक-, शक्यतो माइल्ड शॅम्पू वापरण्याचा प्रयत्न करा, कारण की खूप जास्त हार्ड जे शॅम्पू असतात त्यामुळे काय होतं की आपला हेअरफॉल खूप जास्त होतं, कारण की केमिकलचं प्रमाण त्यामध्ये जास्त असतं आणि ते केमिकल आपल्या केसांना नको असतं. आणि त्यामुळे होतं काय की तात्पुरती चमक येते, तात्पुरते केस जे आहे ते स्ट्रेट होतात, तात्पुरतं सगळं काही होतं, पण नंतर त्याचे साईड इफेक्ट्स भयंकर असतात. आणि त्यामुळे होतं काय की तुमचा हेअरफॉल होतो आणि केस पांढरे सुद्धा होतात. त्यामुळे प्रयत्न करा की माइल्ड शॅम्पू वापरा, कारण की तुम्हाला जर होममेड शॅम्पू बनवणं शक्य नसेल तर माइल्ड शॅम्पूचा वापर सुरुवात करा, वापरायला सुरुवात करा. तर माइल्ड शॅम्पू कोणते वगैरे असं बरंच काही तुमचे प्रश्न असणार आहेत, तर सरळ सोप्या भाषेमध्ये सांगते, तुम्ही बेबी शॅम्पू जो असतो तो तुम्ही घेऊ शकता, म्हणजे छोट्या मुलांसाठी जे बनवलेले असतात शॅम्पू तो तुम्ही शॅम्पू इथं यूज करू शकता. गरजेनुसार शॅम्पू घ्या, एक पाऊच, दोन पाऊच किंवा एक चमचा, दोन चमचे, तुम्हाला जेवढे तुमचे केस लांब आहेत, दाट आहेत त्यानुसार तुम्ही गरम पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला घालायचे आवळा पावडर. आवळा पावडर चांगल्या कंपनीची घ्या, लोकल शक्यतो वापरू नका, कारण की लोकलवरती काय असतं की किती दिवस ठेवलेली आहे हे लक्षात येत नाही, त्यामुळं आपल्याला रिझल्ट मिळेलच हे सांगता येत नाही. त्यासाठी काय करायचं आपल्याला, नाही तर सरळ सरळ तुम्ही जे आवळे मिळतात सुके आवळे ते तुम्ही मिक्सरला वाटू शकता आणि त्यापासून पावडर बनवू शकता. तर आवळा पावडर घ्यायची आपल्याला साधारणतः एक चमचा आणि या गरम पाण्यामध्ये घालायचे. म्हणून सांगते की पाणी आपल्याला गरमच घ्यायचं आहे. तर गरम पाण्यामध्ये एक चमचा आवळा पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरी जी खूप महत्त्वाची वस्तू आहे ती घालायची आहे रोजमेरी ऑइल. आता इथं तुम्ही म्हणाल की रोजमेरी ऑइल जे आहे ते आपण मेहंदीमध्ये घालतो, तेलामध्ये घालतो. आता तुम्ही म्हणाल की रोजमेरी ऑइल जे आहे आपण मेहंदीमध्ये वापरलं, तेलामध्ये वापरलं, आता परत शाम्पूमध्ये, तर अगदी बरोबर आहे ताईंनो, रोजमेरी ऑइल जे आहे त्याचे रिझल्ट खूप भयंकर आहेत, खूप चांगले मिळालेले आहेत बऱ्याच ताईंना. मला तसे कमेंट सुद्धा मिळतात की ताई रोजमेरीचा रिझल्ट खूप चांगले चांगला आलेला आहे. तर इथं आपण काय करणार आहोत, रोजमेरी ऑइल जे आहे इसेन्स म्हणा किंवा ऑइल म्हणा ते घ्यायचं.
म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, शाम्पूमध्ये आवळा पावडर एक चमचा घालायची आहे आणि रोजमेरी ऑइल जे आहे ते चार थेंब घालायचे आणि व्यवस्थित शाम्पू करून घ्यायचा आहे. त्याच पाण्याने शाम्पू करायचं आहे. म्हणजे म्हणूनच मी सांगत होते की तुम्हाला जेवढा शाम्पू हवा आहे तेवढा याच पाण्यामध्ये घालायचं आहे, वरून परत तुम्हाला शाम्पू अप्लाय करायचा नाही आहे. तर या पाण्याने तुम्हाला व्यवस्थित केस धुवून घ्यायचे आहेत आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे की तुमची हेअर रिग्रोथ जी आहे ती झपाट्याने होताना दिसणार आहे. शिवाय कालांतराने तुमची म्हणजे तुमच्या केसांमध्ये ग्रे Hair Problem असेल, पांढऱ्या केसांची समस्या असेल, प्रीमॅच्युअर हेअर जर असतील तर ते तुम्हाला काळे झालेले सुद्धा दिसणारे आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही याचा नियमित वापर करायला आज आजपासूनच सुरुवात करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा ताईंनो आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.